नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर News. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
देश प्रगतीपथावर जात असल्याचे एकीकडे समाधान वाटत असले तरी यांत्रिकीकरणामुळे कुरळपसह परिसरातील वडार व राठोड समाजातील लोकांना काम मिळत नसल्याने अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे. पूर्वी विहिरी खोदणे, गटारी काढणे, शेतातील पाईपलाईन काढणे यांसारखी अवजड कामे वडार समाजाकडून करून घेतली जात होती. एक विहीर खोदण्यासाठी दहा ते पंधरा लोक लागायचे. हे काम एक ते दोन महिने सुरू असायचे. यामुळे हातात चार पैसे आल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवून मुलांचे शिक्षणही व्यवस्थित होत होते. मात्र सध्याच्या आधुनिक युगात जेसीबी पोकलँड सारख्या मशिनरी आल्याने दिवसाचे काम तासात होऊ लागले. तसेच एक विहीर आठवड्यात पूर्ण होत आहे. यामुळे वेळेची व पैशाची बचत होत असल्याने जेसीबी पोकलँडची मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आणि विहिरी काढण्यापासून ते नाले काढण्यापर्यंत या यांत्रिकी मशिनीचा सर्रास वापर होऊ लागला. यामुळे वडार समाजातील लोकांच्या हातातील खोरी टिकाऊ पाट्यांसारखी हत्यारं जाऊन हातात खुरपी घेऊन शेतामध्ये भांगलणी करून आपला उदरनिर्वाह करण्याची वेळ आली आहे. मात्र शेतीच्या कामातून मिळणाऱ्या पैशातून आमचा घर, संसार, मुलांचे शिक्षण व इतरही खर्च भागत नसल्याची खंत कुरळप तालुका वाळवा येथील अशोक वडार यांनी बोलून दाखवली आहे. तर नवीन आलेल्या पाईप लिकेज मशिनरीमुळे मागील दोन तीन वर्षांपासून शेतातील पाईपलाईन लिकेजचे काम मिळणे सुद्धा बंद झाले असल्याचे सांगत जेसीबींसारखे यांत्रिकी मशीन हे वडार समाजाच्या मुळावर आले आहे. या मशिनरीमुळे आमची रोजंदारी बंद झाली. त्यातच पूर्वीपासून खोदकाम सारखी अवजड कामं केल्यामुळे आता शेतातील सरीत बसून भांगलणे अवघड होत आहे. शिवाय या मिळणाऱ्या पैशातून आमच्या घरचा खर्च व मुलांचे शिक्षण होत नसल्याने वडार समाजावर आर्थिक संकटाचा डोंगर वाढला असल्याचे अशोक वडार यांनी एम ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना सांगितले.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर News चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर News चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर News.